नमस्कार मित्रांनो, आज सोळा सप्टेंबर हा भारतासाठी आणि संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आणि महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी संगीत क्षेत्रातील एक महान व्यक्तिमत्व आणि पर्यावरण संरक्षणाशी संबंधित जागतिक उपक्रम याची आठवण होते. चला पाहूया काय घडलं या दिवशी. एम एस सुब्बुलक्ष्मी, कर्नाटक संगीताची दंतकथा. एकोणावीसशे सोळा साली तमिळनाडूच्या मदुरै येथे भारतरत्न एस एम सुब्बुलक्ष्मी यांचा जन्म झाला. कर्नाटक संगीत क्षेत्रात त्यांनी अतुलनीय योगदान दिले आणि त्यांच्या गायकीने देशभरातील संगीतप्रेमींना प्रेरणा दिली. त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. जागतिक ओझोन संरक्षण दिन हा दिवस साजरा केला जातो पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी. ओझोन थराला होणाऱ्या नुकसानापासून पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी सोळा सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय ओझोन संरक्षण दिन म्हणून घोषित केला आहे. पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि पृथ्वीचे भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी हा दिवस जगभर पाळला जातो. आता बघूया ऐतिहासिक घटना. एकोणीसशे बत्तीस नोबेल पुरस्कार विजेते डॉक्टर रोनाल्ड रॉस यांचे निधन झाले. मलेरियाच्या परजीवी प्लाझ्मोडियमच्या जीवनचक्राचा अभ्यास करून त्यांनी या आजारावर उपाय शोधण्यात महत्त्वाची भूमिका निभावली. आजचा दिवस संगीताची परंपरा आणि पर्यावरणाचे संरक्षण यांसारख्या दोन वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या विषयांना उजाळा देतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.